चला, आज आमचा पहिला ब्लॉग येणार आहे Mr and Mrs Sorte या चॅनल वरती, तो नक्की जाऊन पहा. तो आजच्या ब्लॉगची सुरुवात आहे चांगल्या कामाने करणार आहोत. तो आता आम्ही कुठे कुठे चाललेलो आहोत हे तुम्हाला ब्लॉग मध्ये कळणारच आहे. तो ब्लॉग हा नक्की पहा आणि माझ्या दोन्ही चॅनलला तेवढंच भरभरून प्रेम द्या. बघू शकता इकडनं गणपती मोठे मोठे बाहेर निघतात. Mr आणि Mrs Sorte पोहोचलेले आहेत ऑलमोस्ट मानपूरमध्ये. तो आता मानपूरमध्ये कुठे जातो हे तुम्हाला दाखवणार आहे पुढे ब्लॉगमध्ये. ब्लॉग कंटिन्यू करा. चला, Mr आणि Mrs Sorte आलेले आहेत. Mr आणि Mrs Sorte आलेले आहेत जाऊबाईच्या घरी. तिथे आहोत. मुलगी शकता, मुलगी आमची इथे पोळ्या भाजत आहे. इकडे बघा, पोळ्या झालेल्या आहेत आणि जाऊबाई इथे तिला लाटून देतात आणि मी आलेली आताच. चला तर मग.
आपली पट्टी घ्यायची.
आता आपली पूजा चालू आहे. इकडे सगळं विवेक.
आवाज इथे बघू शकता, इथे परडी भरतात.
हे आता नैवेद्याच्या किती?
बघू शकता. इथे नांगा पंगूला तयार करायचं काम चाललेलं आहे. मगाशी मी बोलली.
मूर्ती मोरया. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओट सिंदुराची, कंठी दके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय.
बसू द्या, बसू द्या. नाही मग इकडे मी जागा करते की, एवढं काय नाही. तुम्ही सरका इकडे, मग इकडे सरका, सरका.
जागा
डबं काढू काढू. हा बघा, एक मिनिट.
इथे इथंच बसेल.
म्हणजे हा बसेल. हा
आणि मी साधारण इथे
हा, करते करते.
कोणतं झालं? पाणी आहे काय?
ते लादी पुसली होती ना मग.
पाणी बरं झालं, तुमच्या प्रोग्रामच्या वेळेस पाणी आलं.
मला पण माहिती नाही.
आले की.
नशीब आहे. तेच म्हणून म्हटलं नशीब आहे.
हाय हाय, पाणी. नाही, राहू दे.
नशीब आहे म्हटलं.
हाय म्हटलं.
हा, मी बाहेर गेले.
म्हणजे आज संडे आहे ना.
नाही, तसं आमचा संडे काय नाही, आमचा सकाळी संडे गेला.
आता माझ्या प्रोग्रामला सगळ्या जणी आल्या होत्या.
सगळेजण होते ना.
हा, आणि किती लवकर झाला आपलं प्रोग्राम.
असू द्या, जाऊ द्या. नाही नाही.
काय घ्यायचं? अंगठी दोन्ही.
तुमचं नाही, तुम्हाला अरे.
दोन्ही पण. लाल लाल करून ठेवलेलं पाहिजे. गांजाच्या लहान मुलींना पुसले ते गेल्या वर्षी का?
गेल्या वेळेला महालक्ष्मीची उपवास होते ना तेव्हा.
हा, लाल लाल झाले.
झाले होते हो.
बाहेरच लावतात. यांचं पोट मागच्या वर्षी होत्या आहे ना.
हा हा, हा, तुम्ही गेल्या वर्षी नव्हतात ना तो?
मी होते.
ताई, तुम्ही होता ना तेव्हा ज्योती जाऊ होती माझी, माहिती आहे ना तुम्ही.
नाही, या नव्हत्या, दिदी होती फक्त.
या नव्हत्या, तुम्हीच होत्या.
गेल्या वर्षी नाही, त्याच्या गेल्या वर्षी.
मागच्या वेळेस इकडं आम्ही होतो. गेल्या वर्षी नाही, या गेल्यात वाटतं, कारण हीच होती
2022 ला.
अच्छा.
होते.
मी गेल्या वर्षापासून.
हा, मी पण गेल्या वर्षी होते.
मी गेल्या वर्षापासून.
ते साखरपुड्यामुळे मी गावालाच होते त्यावेळेस.
नाही, आम्ही 2-3 वर्ष झाली.
तुम्हीच राहत होते ना या रूम मध्ये?
हो, त्या आम्ही खाली त्या दिवशी गेलो ना, त्या तिकडं कोपऱ्यात होत्या त्या.
आहे ना.
आणि तिकडे होती तेव्हा मी केल्या होत्या ना, तेव्हा मी नवीन होती ना, तेव्हा मी त्या चाळीतल्या बायका बोलवल्या होत्या, कारण मी तिकडे हा ओळख नव्हती माझी.
तेव्हा नव्हते. हा, तेव्हा ओळख नव्हती ना. नाही.
माझं तसंच होतं. सासूबाई ना तिकडच्या घेऊन यायच्या गौतम नगरच्या. जेव्हा इथं माझी सगळ्यांशी ओळख झाली ना, मग आपल्याच बिल्डिंगच्या बाई
तसं पहिल्यांदा ते असं.
आपण काढतो ना.
जा, तेव्हा तेव्हा पाणी आहे, घे.
उपासाला घास काढतो असं थोडा थोडा काढा.
पाण्याचा ग्लास दे.
बघू शकता, बायका सवासना बसलेल्या आहेत जेवायला.
नाव सांग ज्योती.
ज्योती ब्लॉग म्हणून चॅनल आहे. नाही, ज्योती ब्लॉग टाकलं की येईल. हां.
काय करतो तुम्ही?
मी सगळे कॉमेडी शॉर्ट्स वगैरे आमच्या फॅमिलीचे वगैरे.
नाव तुमचं आहे का ते?
हो, ज्योती ब्लॉग म्हणून आहे आणि आजच नवीन दुसरं चॅनल केलं आहे, Mr and Mrs Sorte. Sorte. Sorte.
Yes,
SOR. तुमच्याकडे ह्यांचा नंबर असेल ना, तर ह्या एखाद्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लोकांना शेअर करतील, तर तुम्हाला लोकांना इझिली येऊन जाईल.
तुम्हाला
लाईक करायचं.
हो, नक्की. माझे 10K आताच झाले. हो. माझे आताच गेल्या महिन्यात 10K झाले. अजून सध्या नाही.
आता सुरू.
10,000 सबस्क्रायबर. तर आता आम्ही निघालेलो आहोत. रात्रीचे वाजले 10. सो आता आम्ही निघालो घरी. सो आमच्यावर इथे आमची मुलगी पण आहे, ती राहते मानपूरला आणि आम्ही
तुम्ही स्टँडला लावता त्याला ट्रायपॉड बोलतात, तो घ्यायचा.
सेल्फी स्टिक ना, सेल्फी स्टिक आहे आपल्याकडे.
चला, आता आम्ही चालले. चला, आता आम्ही निघालेलो आहोत. हाय फ्रेंड, कसे आहात सगळेजण? आज पहिला ब्लॉग आहे Mr and Mrs Sorte या चॅनलचा. सो ब्लॉगचा इथेच एंड करत आहे. सो थोडं तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे प्रेम तुम्ही ज्योतिष ब्लॉगला दिलेलं आहे तसं तेवढंच प्रेम तुम्ही मिसेस अँड मिसेस सोरटे या चॅनलला पण नक्कीच द्या, अशी मी अपेक्षा करते आणि ब्लॉगचा इथेच एंड करते. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.